डेफिनेटली फायदा मिळणारच आहे. महाराष्ट्राचे आम्ही भाग्यविधाते बोलतो, माननीय राजसाहेबांना महाराष्ट्राचे भाग्यविधाते बोलतो, जाणता राजा बोलतो त्यांना. त्यांनी आत्तापर्यंत जे जे भाषणामध्ये भाकीतं केलेत ते तसेच पुढे होत जात आहेत. म्हणून त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो त्यांनी व्यवस्थित अभ्यास अभ्यासू महाराष्ट्रातला जर अभ्यासू नेतृत्व जर कोण असेल तर ते माननीय राजसाहेब आहेत. आणि त्यांनी अभ्यासपूर्ण जो आता निर्णय घेतला आहे हे कालांतराने लोकांना पटणारच आहे. म्हणून ह्या युतीमध्ये ब बाकीचे लोक नेहमीच काहीतरी अटी ठेवतात, शर्ती ठेवतात, पण माननीय राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा आम्हाला शर्ती नाही आहेत. बरोबर आहे. जर जर म मस्जिदमधून जर फतवे निघत असतील तर हे तर हिंदू हृदय सम्राट आपण बाळासाहेबांना बोलतो, पण मराठी हृदय सम्राट आणि बाळासाहेबांची भूमिका महाराष्ट्रात प्रभावीपणे मांडणारं व्यक्तिमत्व कोण असेल तर माननीय राजसाहेब आहेत. त्याच्यामुळे जर कुठून मस्जिदीमधून समजा जर असे फतवे निघत असतील तर अर्थातच माननीय राजसाहेबांनी काढलेला फतवा बरोबर आहे.